नंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत भटक्या विमुक्त जमातींच्या हक्कासाठी पुण्यातला वर्षीय संजय कदम झटत आहे कानाकोपऱ्यात जाऊन समाजातील दुर्लक्षित बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी तो गेल्या सात वर्षापासून कार्यरत आहे दुचाकी वाहनावर तब्बल चार लाख पन्नास हजार किलोमीटरचा प्रवास करून संजय कदम यांनी विमुक्त समाज जोडो ऑल इंडिया अभियान राबवलं आहे जाणून घेऊयात या अभियानाविषयी देशात जवळपास तीस कोटी भटक्या विमुक्त समाजाची लोकसंख्या आहे केंद्र आणि राज्य शासन मिळून दीडशेहून अधिक योजना या समाजासाठी उपलब्ध आहेत मात्र भारतातील सुमारे पंचवीस कोटी लोकांकडे आजही जात प्रमाणपत्र किंवा जात पडताळणी नसल्यानं त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळू शकत नाही या संघर्षातून गोंदिया ते संजय कदम यांनी देशभर फिरत या समाजाच्या लोकांना प्रत्यक्ष मदत करणं त्यांना कागदपत्रं मिळवून देणं आणि शासनाच्या दारात न्याय मिळवून देणं हा ध्यास घेतला आहे गेल्या सात वर्षात हजारो कुटुंबांना त्यांनी आवश्यक ती कागदपत्रं मिळवून दिलीत समाजात जागृती करण्यासाठी ते आजही देशभरात भटकंती करतायत या देशातील लँडलेस होमलेस विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं त्या अभियान पूर्ण इंडियामध्ये हिंदुस्थानामध्ये जिथे जिथे हा समाज राहतो त्या प्रत्येक वाड्यावर पालावर झोपडीवर फुटपाटवर तांड्यावर जाऊन त्यांच्यामध्ये जागृती एकता प्रबोधन करून त्यांचा सर्वे करून त्यांना शासनाच्या योजना सर्व समजावून त्यांची सामाजिक आर्थिक राजकीय परिस्थिती सुधारावून असे भारत देशातले बावीस राज्य संपून साडे लाख किलोमीटर गाडी चालून अडीच करोड भटक्या मुक्त समाज बांधवांचा सर्वे करत त्यांना जोडत इथपर्यंत मी गोंदियामध्ये पोहोचलो विमुक्त आणि भटक्या समाजातील लाखो लोकांच्या अंधाऱ्या जीवनात एक आशेचा किरण बनून संजय कदम आजही आपल्या बजाज ॲव्हेंजर या दुचाकीनं देशभर फिरून विमुक्त आणि भटक्या जमातीच्या हक्कांसाठी झटत आहेत ज्या ज्या राज्यात संजय जातात त्या त्या ते ठिकाणी त्यांच्या दुचाकीमध्ये कुठलाही बिघाड झाल्यास दुचाकीची कंपनी त्यांना मदत करीत असल्यानं संजय कदम यांनी त्या कंपनीचे देखील आभार मानले आहेत मुख्यमंत्री महोदय पाणी महसूल मंत्री महोदयांनी यांनी गृहचौकशी गृहबेट जी आरा यांच्यासाठी जो सॅक्शन केलेला आहे त्याच्या अंतर्गत एक लाख अठरा हजार लोकांना आपण आतापर्यंत जातीचे दाखले आणि शासकीय कागदपत्र दिलेले आहेत या समाजासाठी राष्ट्रीय स्तरावर एक स्वतंत्र कॅटेगरी व्हावी डी एनडी कॅटेगरी जर यांची स्वतंत्र कॅटेगरी झाली तर यांचा विकास होईल राष्ट्रीय स्तरावर जर केंद्रीय विमुक्त गुमंतू अर्थ गुमंतू विकास कल्याण बोर्ड बनवले त्या बोर्डाचं कन्व्हेशन मंत्रालयामध्ये व्हावं मग ते मंत्रालयामध्ये कन्वर्ट झालं तर या समाजाचा विकास होईल या समाजाला राजकीय आरक्षण भेटेल आणि विकासाच्या मुख्य प्रवाहात होईल सरकार संरक्षण भेटत दूरदर्शन बातम्यांसाठी हरिकृष्ण मोडघरे गोंदिया